श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 47वा. आदर्श प्रतिबिंब अशी पडत की सभास्थानींचे स्तंभ न दिसल्यामुळे चालताना आपटलेले डोके धरून बसण्याची वेळ येई. सर्व सभा बांधून झाली. 14 महिने बांधकाम चालले होते. चांगला मुहूर्त पाहून धर्मराजासह पांडव त्या सभेत प्रविष्ट झाले. पहिला प्रवेश समारंभ तर अनेक राजांच्या उपस्थितीमुळे फार वैभवशाली झाला. पांडव लाक्षागृहात पूर्वी राहिले होते, तेथे त्यांच्यावर केवढी घोर आपत्ती ओढवली होती. पुढे एक चक्रनगरीत तर एका ब्राह्मणाच्या अर्ध्या घरात ते राहिले होते. तेथील परिस्थिती, ते भिक्षान्न, तो बकासूर वध. पांचाल नगरीत ते कुंभाराच्या घरात राहिले होते. त्यापूर्वी अनेक देशातून पायी भटकले होते. कधी झाडाखाली, कधी नदी तीरावर, कधी कोणाच्या कुटीत, कधी अरण्यात आणि इंद्रप्रस्थ वसवल्यानंतर स्वतःच्या महलातही राहिले होते. बालपणी पांडूंसह अरण्यात व नंतर कौरवांसह हस्तिनापुरात अर्जुन 12 वर्ष किती दूर दूर हिंडत होता. आणि आज भारतातील सर्वश्रेष्ठ शिल्पीने रचना केलेल्या त्रिभुवनात अजोड अशा विस्तीर्ण, वैभवशाली व चमत्कारपूर्ण अशा स्वतःच्या सभेत ते बसले होते. स्थित्यंतरे होत होती. पांडवांची मुले मोठी होत होती. अर्जुनानेही धनुर्विद्येत असंख्य वीरांना प्रवीण केले होते. त्या सभेत शेकडो ऋषी आले होते. अशा विशेष प्रसंगी देवर्षी नारायण भक्त, दर्शन प्रवीण, महाज्ञानी, चतुरस्र बुद्धिमान, त्रिखंड संचारी नारदमुनी वीणेचा झंकार करतच तेथे अवतीर्ण झाले. नारदांची भेट म्हणजे अपूर्व योग होता. मनुष्यमात्राचे कर्म, संचित व क्रियामान यांच्या दृष्टीसमोर नित्य स्पष्ट असते. कर्मनिष्कृती होण्यासाठी ते कोणालाही नेमके कार्य करायला प्रोत्साहन देतात. भगवंतांच्या भक्तांची परीक्षा घेऊन त्यांना मार्गदर्शनही नारदांइतके उत्कृष्टपणे अजूनपर्यंत कोणी केलेले नाही. ते येताच धर्मासह सर्व सभाजनांनी उत्थापन दिले. नमस्कारादी झाल्यावर नारदांनी धर्माला राजधर्मविषयक अनेक प्रश्न विचारले. त्यांनी धर्माला राजनीतीचा उत्तम उपदेश केला. ते काय काय सांगत होते ते थोडक्यात तरी सांगाना, शौनकांनी सौतींना म्हटले. हे पहा, सौती म्हणाले, नारदांनी धर्माला प्रश्नाच्या मिशाने सर्व सांगितले. उदाहरणार्थ पहा, धर्मराजा, राजाजवळ भरपूर धन पाहिजे, ते तुझ्याजवळ आहे ना? सुख भोगूनही त्यात तू गुंतत नाहीस ना? धर्माविषयी तत्पर आहेस ना? बरी वाईट माणसे ओळखून वागतोस ना? गुरुजनांचा आदर ठेवतोस ना? दुष्टांना शासन, भल्यांना वर्षासन देतोस ना? राजा नीच असावा, विरक्त नसावा, कामुक नसावा हे लक्षात ठेव. धर्म, अर्थ, काम यात समतोल ठेवतोस ना? सकाळी धर्मकृत्य, दुपारी अर्थार्जन, सायंकाळी सुख उपभोग, रात्री निद्रा अशी व्यवस्था ठेव. नास्तिकपणा, असत्य, क्रोधाचा अतिरेक नको. सावध असावे, चेंगट नसावे, आळशी व भोगलोलूप नसावे. देवळांची व्यवस्था व ज्ञानांना मान द्यावा. गुप्त ते गुप्त ठेवावे, नीचांशी संग नको. धर्मा, तुझे वक्तृत्व प्रभावी पाहिजे. शत्रूला भय वाटलेल असे बळ पाहिजे. दृष्टी दुसऱ्याच्या मनाचा तळ पाहणारी असावी.
स्मरणाचा धड पराभवाला जड, सज्जनांशी उघड व कपट्यांशी अवघड राहा. साम जमला तर साम, नाहीतर दाम काम करून घ्यायला कधी मंत्र, कधी औषध, कधी इंद्रजाल हे उपाय माहीत हवेत. कधी हे बघ, राज्य चालवायचे अधिकारी दृष्टीखाली ठेव, कुठेही फुटाफूट होऊ देऊ नकोस. लोभी चाकरांना काढून लाव, व्यसने टाळ, स्वामी भक्तीची परीक्षा कर, फितुरी ओळख, बिमोड कर, शहाण्या वृद्धांना संतुष्ट ठेव. उदासीन, मध्यस्थ, विरुद्ध व अनुकूल कोण ते पहा. अमात्य तर गुप्तता राखणारे व तत्पर हवेत. पहाटे उठून सुद्धा राजाने राजकारणाचा विचार करावा. कारस्थान करायचे तर गुप्त, दोन जणांची मसलत चांगली. अल्पमोली बहुलाभाचे उद्योग राज्यात वाढव. सेवक कायम असावेत, वारंवार बदलू नयेत. त्यांच्या कामावर देखरेख ठेवावी. विद्वानांची राष्ट्राला आवश्यकता असते, त्यांचा तू मान ठेव. अगदी महत्त्वाचे शत्रूचे अधिकारी आपल्या हेरांच्या नजरेत असावे. प्रत्येकाच्या मागे 3 हेर असावे, पण त्यांची एकमेकात सुद्धा ओळख नसावी. कान व डोळे उघडे ठेवून त्यांनी गुप्त गुप्त वृत्त मिळवावी व स्वामींना कळवावी. आपले वृत्त मात्र कटाक्षाने जपावे. पुरोहित कसा ज्ञानी, शुद्ध चारित्र्याचा असावा, त्याला यज्ञाची माहिती असावी. ज्योतिर्विद्यांचाही उपयोग करून घ्यावा. महत्त्वाच्या स्वामीनिष्ठ व वंश परंपरा अधिकारी असणे चांगले. प्रजेस शिक्षा कठोर करू नकोस, कडक कर, पण वात्सल्याने कर. कर घ्यायचा तो अपरंपार घेऊ नकोस, शक्तीप्रमाणेच प्रजा कर देईल. सेवकांना शिधा व वेतन नियमितपणे दिलेच पाहिजे. संरक्षण व पराक्रम यासाठी एकच अधिकारी नसावा, दोन वेगळे ठेव. लोकोत्तर कृत्यांना प्रशंसा व विशेष मान आणि धन दिलेच पाहिजे, त्यामुळे प्रोत्साहन मिळते. रणात मृतवीर हे राजकार्यासाठीच देहत्याग करतात. त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण मग राजानेच केले पाहिजे. शरण आलेल्या शत्रूचे रक्षण करावे, पण त्यांचा दम नष्ट करावा. मृगया, मद्यपान, स्त्रिया व द्यूत यात राज्याकडे दुर्लक्ष होते. शत्रू असा असेल तेव्हाच आक्रमण करावे. सौतींनी अशा प्रकारे ऋषीमुनींना नारद प्रणीत राजनीती पुष्कळ सांगितली व ते पुढे गोष्ट सांगू लागले. धर्मराजाने नारदांना शेवटी प्रणाम केला आणि म्हटले की देवर्षी, आपला उपदेश मी पाळील, तो मला शिरोधार्थ आहे, पण पूर्वीच्या लोकोत्तर नृपती इतका मला तो पूर्णपणे आचरणात येईल असे वाटत नाही. होय, नारद म्हणाले, पण जास्तीत जास्त उच्च आदर्श आपल्या कार्यात समोर ठेवावा. मुनिवर, आपण सर्वत्र संचार करता, आपण देवसभा पाहिल्याच आहेत, तर आम्हाला इंद्रादी देवांच्या सभांचे वर्णन करून तरी सांगाल का? आमची जिज्ञासा पूर्ण करावी अशी विनंती आहे. धर्माने विनयाने म्हटले. हा हा, मी आलोच आहे तेव्हा तुमचे प्रश्न व जिज्ञासा योग्यच आहेत. मी इंद्रसभेचे वर्णन सांगतो, नारद म्हणाले आणि त्यांनी इंद्राची सभा, यमाची सभा व वरुणाची सभा यांचे वर्णन केले. इंद्रसभेतील देवता, यमसभेतील महर्षी व पितर राजे, वरुण सभेतील आदित्य, यक्ष, नाग, नद्यांच्या देवता यांची बहुत नावे सांगितली. मग कुबेर सेवा, तेथील गंधर्व, अप्सरा यांची नावे, ब्रह्मदेवाची सभा व तेथील गूढ रहस्य, परिमितीरहित मनानेच कल्पना करता येणारे स्वरूप, व क्षणोक्षणी बदलणारे आकार आणि तेज यांचे वर्णन केले. तेथील अखंड एकच सर्वव्यापी प्रभा व त्यात दिसणारे दिव्य ऋषी, अप्सरा, ग्रह, नक्षत्र, देवता आणि असंख्य जीवसृष्टीचे संकल्प प्रारूप यांचे त्यांनी वर्णन केले. मग नारदांनी इंद्रसभेतील एकमेव राजर्षी हरिश्चंद्र यांचे वर्णन का केले असा धर्माने प्रश्न विचारला तेव्हा नारदांनी धर्माला हरिश्चंद्राची थोरवी सांगितली. आपण धर्माचा पिता पांडू यांनाही भेटून आल्याचे सांगितले आणि पुढे ते म्हणाले की युधिष्ठिरा, खरेच मुख्य निरोप कळवायचा तो विसरलोच पहा. पांडूंनी तुला सांगायला सांगितले आहे. काय काय? धर्माने विचारले. सांगतो सांगतो, तू पराक्रमी आहेस तेव्हा सर्वांच्या हितासाठी राजसूय यज्ञ कर असे त्यांनी सांगितले आहे. म्हणजे? अरे राजा, तू राजसूय यज्ञ केलास की पांडूंना हरिश्चंद्रासारखीच उत्तम गती लाभेल. नारद म्हणाले. मग मी यज्ञ नक्कीच करील, पण सांभाळ, त्या यज्ञात ब्रह्मराक्षस विघ्ने आणतात, राजांची घनघोर युद्धे होतात, क्षत्रियांचा नाश होतो, भयंकर वंशक्षय होतो. नीट विचार करून ठरव काय ते. माझ्यावर बोल नको यायला परत. मी आता जाणार आहे द्वारकेला, नारद म्हणाले आणि नारायण नारायण म्हणत ते उठले सुद्धा. सर्व सभाजनांनी त्यांना प्रेमादराने वंदन केले. नारदांच्या वीणेचा झंकार दूर दूर गेला. भीमार्जुन, नकुल, सहदेव यांना धर्माने जवळ बोलवले व विचारले, ऐकलेत ना? होय तर, सर्वजण म्हणाले. मग राजसूय यज्ञ करायचा ना? अर्थातच, आपल्या पिताजींची इच्छा आपण पूर्ण करणे हे कर्तव्यच आहे, भीम म्हणाला. मंत्र्यांना बोलवूया, धर्म म्हणाला आणि राजसूय यज्ञाची सिद्धता करावी असे ठरू लागले. तर श्रोते हो, अशा प्रकारे आपण महाभारतातील जे आपले दुसरे प्रकरण आहे, दुसरे पर्व आहे सभापर्व, त्यातील पहिले प्रकरण मय सभा इथे संपले आहे. आता आपण यातील दुसरे प्रकरण पाहणार आहोत, जरासंधाचा वध. सौती कथा सांगत होते. नैमिषारण्यात मोठा समुदाय ऐकत होता. राजसूय यज्ञ करण्याचे बेत ठरले. पांडव व त्यांचे मंत्री सर्वांनीच त्या बेतांना अनुमोदन दिले. पण त्यासाठी केवढ्या पराक्रमाची जरुरी आहे याचा पूर्ण विचार धर्मराजा करत असताना त्यांना श्रीकृष्णांची आठवण झाली. हा द्वारकाधीश मोठा मर्मज्ञ व सर्वज्ञ आहे. इंद्रसेन, तू द्वारकेत जा आणि श्रीकृष्णांना बोलावून घेऊन ये, त्याने दूतांना सांगितले. दूत गेला आणि श्रीकृष्णही विलंब न लावता इंद्रप्रस्थास आले. सर्वांच्या गाठी भेटी झाल्या. तर श्रोतेहो, या पुढील जी कथा आहे गाठी भेटीनंतरची ती आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग 48मध्ये. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.